नमस्कार, पुन्हा एकदा आलो आहे. मगाचा जो आपण करत होतो व्हिडिओ, त्यामध्ये आवाज अचानक गायब झाला काही मिनिटानंतर, म्हणजे शेवटी शेवटी बहुतेक सगळा व्हिडिओ झालेला आहे. पण आता माझा आवाज येतोय का तुम्हाला हे आधी सांगा. हॅलो हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय का? हॅलो, माझा आवाज येतोय का? माझा आवाज येतोय का? हो हो म्हणताय. Thank you thank you thank you thank you, आभारी आहे. तर सतरा मिनिटाचा व्हिडिओ झाला आणि शेवटची काही दोन तीन मिनिटं आवाज बंद झाला. सांगायचा मुद्दा हा आहे की महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत महायुती म्हणजे भाजप प्रणित महायुती, भाजप, शिंदे आणि अजित पवार यांचा पराभव अटळ आहे. मी जसं आधीच्या व्हिडिओत सांगितलं की इंडिया टुडे सी वोटरच्या सर्वेनुसार वीस ते बावीस जागा मिळतील महायुतीला, बावीस जागा. माझं मत आहे वीसच्या खाली जाईल ही युती, कारण इंडिया टुडेच्या सर्वेमध्ये वंचितची मतं मो मतं मोजलेली नाही आहे. मला असं वाटतं प्रकाश आंबेडकर वंचितमध्ये आलेले आहेत, त्यांच्या विधानांनी ते रोज काही समस्या निर्माण करत असले तरीसुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांचासुद्धा त्यांच्यावर दबाव आहे, त्यामुळे फार काही नुकसान ते यावेळी करू शकतील असं मला वाटत नाही. आणि त्याचा मोठा मोठा फटका हा भाजपला बसणार आहे. आणि वंचितची मतं ही चार टक्के धरली तर आणि महाविकास आघाडीची पंचेचाळीस टक्के तर एकोणपन्नास टक्के मतं ही महाविकास आघाडीची होतात आणि जी आघाडी पंचेचाळीस टक्क्याच्या वर जाते ती महाराष्ट्रात जिंकते असा अनुभव आहे पूर्वाचे पूर्वीच्या निवडणुकांचा. भाजपची जी महायुती आहे ती चाळीस टक्क्याच्या खाली राहते. शिंदे आणि अजित पवार यांच्यामुळे काहीही फायदा होताना दिसत नाही हे मी तुम्हाला सांगत होतो. महाराष्ट्रामध्ये मोदी शहा या दोन गुजरात्यांविरुद्ध मोठं वातावरण आहे. महाराष्ट्र धर्माला त्यांनी कलंक लावलाय असं लोकांना वाटतंय आणि यांना यावेळेला धडा शिकवायचाच असा लोकांचा निर्धार आहे. हे मी खाली सभेमध्ये बघतोय, लोकांशी बोलल्यावर लक्षात येत आहे, गावागावात फिरल्यावर लक्षात येत आहे. आणि आता उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याला कोकणामध्ये मोठा प्रतिसाद.
नो व्हिडिओ ऑडिओ म्हणतायत. आता आला का आवाज बाबा? नो व्हिडिओ पण दिसत नाही आता. आता आवाज आला का? आता मला सांगा, आता येतोय का आवाज? हॅलो, आला आला म्हणतायत. सॉरी, तुम्हाला खूपच गैरसोय होतोय, पण मी काय करू? हे सगळं टेक्निकल कोण करतंय, काय करतंय, आणि सोशल मीडियावर सेन्सॉरशिप लादणारं एक मोदींनी बिल पास केलं आहे, काय हे भाजपचे उद्योग आहे ते कळायला मार्ग नाही. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळं काही महाराष्ट्रामध्ये यांच्या विरोधात जाणार आहे. अशा प्रकारे निखिल वागळेचे व्हिडिओ डिस्टर्ब करणंसुद्धा त्यांच्या विरोधात जाणार आहे. तुम्ही रोज व्हिडिओ बघत चला. माझे गेले दोन तीन दिवस व्हिडिओमध्ये खूप प्रॉब्लेम्स येत करतो, जरा तेवढं तुम्ही सहन करा, कारण माझाच आवाज जातोय, माझा आवाज दाबायचा प्रयत्न हा सत्ताधारी पक्ष करतोय, हे उघड आहे. इंटरनेटमध्ये सुद्धा काही काही प्रॉब्लेम करू शकतात हे. कोणी एक्सपर्ट असेल तर माझ्याशी संपर्क साधा. नेमका हा मध्ये साऊंड का जातो, काय प्रॉब्लेम आहे हे कळत नाही. ओके, हे लोक काही लोक सांगतात की व्हिडिओ रेकॉर्ड करून टाका. कदाचित उद्यापासून मी तुझा प्रयत्न करीन, लाईव्ह करणार नाही, रेकॉर्ड करून टाकेन, तुमचा सल्ला आहे तर. पण जर कोण याच्यातला एक्सपर्ट असेल तर मला ताबडतोब माझ्याशी संपर्क करा, मला मेसेज पाठवा, व्हॉट्सॲप करा, मला त्याची गरज आहे. करायला लागले, त्याच्यावर काय उपाय करायचा तो मी करीन. भाजपवाल्यांना मी हे रोज एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही किती उपद्व्याप केलेत, यूट्यूबमध्ये तक्रारी केलात, काय केलात, तरी निखिल वागळे गप्प बसणार नाही, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला आवाज येत असेल तर आता तुमचा निरोप घ्यायचा आहे मला. आवाज येतो ते असेल तर सांगा, तुम्ही आवाज येतोय की नाही सांगा, उगाच काहीतरी लिहित बसू नका. आवाज येतोय ना? मग मी आता तुमचा निरोप घेतोय. धन्यवाद. नेहमीप्रमाणे Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे, हे चॅनल सत्य बोलतं, हे चॅनल मोदी शहांच्या हुकुमशाही विरुद्ध भूमिका घेतं. लक्षात घ्या, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब कराल तर तुम्ही लोकशाहीच्या संरक्षणामध्ये आपलं योगदान देऊ शकाल. आज इथेच थांबतोय. व्हिडिओ शेअर करा, व्हायरल करा, आपल्या मित्रांनाही सांगा, कुटुंबियांना सांगा बघायला, कारण ही सरळ सरळ दडपशाही चालली आहे, त्यातून आपल्याला महाराष्ट्र सोडवायचा आहे. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.